हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज मी बनवणार आहे दुधखीर. हो का, इकडं दूध तापायला ठेवलं आहे. हे दूध सकाळी घेतलेलं आहे, पण आता सध्याला नाही घेतलं मी दूध. नवीन फ्रेश दूध नाही आणलं, कारण सकाळीचं आहे म्हणून आता आणलेलं नाही. सकाळीचं दुधाचं दुधखीर बनवत आहे मी. गरम पण झालं आहे, ह्याच्यावर मलाई पण मस्तपैकी मलाई आलेलं आहे. हे जेवढं शिजतंय ना मस्त होतंय दुधखीर बरं का. दूध शिजावं जास्त. सॉरी. का इकडं दूध ह्याच्यामध्ये तूप वगैरे पण घालू शकता मित्रांनो. माझ्याकडे तूप नाही म्हणून मी तूप नाही घालत. चल. त्याच्यामध्ये घालण्यासाठी हो का काजू, बदाम, तांदूळ भिजून घेतले. ह्याला वाटून घ्यायची, बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये बरं का. शिजू द्या हा दूध, अजून थोडं शिजलं तर छान होतंय. हे बघा मित्रांनो, दूध थोडं शिजलेलं आहे हो का, लालसर झालंय थोडीशी. अजून थोडं लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आणि इकडं मी काजू बदाम वगैरे घालत आहे बारीक करून वरती कच्चे. आणि तुमच्याकडे तूप वगैरे असलं तर पण घालू शकता मित्रांनो बरं का. माझ्याकडे सध्याला तूप नाही म्हणून मी घालेना. काजू बदाम घातलं आणि थोडीशी इलायची घालायची हो का, इलायची घालायचं बारीक करून, तुम्ही बघू शकता. जेवढं शिजतंय ना दूध तेवढं छान लागतंय बरं का तोंडात दूधखीर खाण्याला. चपाती दूधखीर खायला मस्त वाटतंय, भारी टेस्ट येतंय बरं का मित्रांनो का. आणि याच्यात आता हे बारीक करून घेतोय मिक्सरमध्ये. हा भिजायला टाकलेला होता, हा पण घातला ना थोडं, म्हणजे हे विकत घेतो ना आपण दूध, हे थोडं पातळ असतंय म्हणून हा ग्रेव्ही करून घालायचा बारीक करून. मित्रांनो, आपण हे काजू वगैरे बदाम वगैरे भिजायला घालतो ना, हे असं भिजल्यावर सलपट काढून घ्यायचं बरं का, नाहीतर दूधखीर कसं होतंय ना काळा काळा दिसतंय हो का. असं काढून घ्यायचं सलपट वगैरे वरचे. हो का मित्रांनो, पूर्णपणे दूध शिजलेलं आहे, लाल झालेलं आहे दूध. ह्याच्यामध्ये आपण काजू बदाम आणि तांदूळ भिजायला घातलं होतं ना, त्याचं ग्रेव्ही बनवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात टाकायचं. हे टाकल्यानंतर ना थोडं शिजू द्यायचं. शिजल्यानंतर साखर टाकायचं बरं का.
बघा, ग्रेव्ही करून घातलं ना, दूध पातळ असतात, विकत घेतलेला घरचं दूध असलं तर काही वाटत नाही, म्हणून बदाम, काजू आणि तांदूळचं ग्रेव्ही करून टाकायचं, कारण थोडं घट्ट होत आहे दुधखीर, नाहीतर तसंच पातळ पातळ राहत आहे घातलं नाहीतर. शिजू द्यायचं बरं का थोडं, तसंच थोडं थोडं हलवून घ्यायचं दुधखीरला. मस्त लागतंय बरं का मित्रांनो, तुम्ही पण घरात तुमच्या घरात ट्राय करू शकता मित्रांनो. आता साखर घालते बरं का मी, शिजलेला आहे दुधखीर. इकडे जानू कोय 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 आवाज करत असती सारखं सारखं, तिचा आवाज बंद होत नाही बरं का मित्रांनो.
मम्मी, मम्मी,
हो का, तुमचं चवानं मन घ्यायचं बरं का मित्रांनो. तुम्हाला साखरचं म्हणजे गोड लागतंय का थोडं कमी गोड लागतंय, तसं त्याच्याप्रमाणे साखर घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. आणि आम्हाला गोड लागतंय बरं का मित्रांनो, मी साखर जास्तच घेतलेला आहे. तुम्ही तुमचं चवानुसार घेऊ शकता साखर. कोणी गोड खात्यात, कोणी कमी गोड खात्यात. एकदा तुम्ही नक्की घरात ट्राय करून बघा बरं का मित्रांनो, मस्त लागतंय. मला तर खूप आवडतंय हा दुधखीर, मी सारखं करत असते घरात. आज माझे विचार आलं का मला विचार आलं की आज रेसिपी शेअर करावं तुमच्याशी, म्हणून मी आज व्हिडिओ काढत आहे हा दुधखीरचं. पूर्णपणे तयार झालेला आहे मित्रांनो दुधखीरचं रेसिपी. आणि दुधखीरचं रेसिपी कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का मित्रांनो. तुम्हाला आवडलं का नाही हा रेसिपी म्हणून कमेंटमध्ये सांगा. तर चला व्हिडिओ इथंच संपूया. चला बाय, टेक केअर. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.